नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली एक नवीन रेसिपी. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच समजेल. त्याच्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. पाण्याला थोडी उकळी येऊ दे. आणि तुम्ही सुरुवातीलाच बघितलं असेल, इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी हे पिठाची उकड काढून घेते आहे. कच्चे उकडची पण होऊ शकतो आणि याला मी ही पाणी उकळून त्याच्यात उकड घेते. म्हणजे अशा पद्धतीने मी ही या पिठाची उकड काढून घेतलेली आहे. इथे मी गॅस बंद करते आणि पूर्ण पीठ ह्या परातीत काढून घेते. आणि थोडंसं कोमट झाला की पीठ मळून घ्यायचंय. इथे पीठ थोडं थंड झालेलं आहे, तर मी त्याच्यात थोडं थोडं पाणी घेऊन त्याला छान असं मळून घेते. थोडं थोडं पाणी घेऊन मळायचंय आणि गरम असतानाच मळून घ्यायचंय. छान असं त्याला मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला पीठ मळून झालेला आहे. इतका नरम मळायचं आहे. आणि याला काही ठेवायचं नाहीये. आपण जसं गव्हाचं पीठ मळून जर 10 मिनिटं ठेवतो तसं काय हा पीठ मळून ठेवायचा नाहीये. तर आपण लगेचच याची बनवणार आहोत. करून मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे मी आता नक्कीच तुम्ही ओळखला असेल की काय करायला घेतलेलं आहे. मी बनवत आहे इथे ज्वारीची भाकरी. असं करून घ्यायचं आणि थोडासा असा पाण्याचा हात लावून हा परात असा पाण्याने असं ओला करून घ्यायचं आहे छान. आणि भाकरीला पण आपण असं रिंगसारखं फिरवायचं, जोपर्यंत फिरवता येतो तोपर्यंत फिरवायचं. आणि मग थोडासा हात लावून ही भाकरी एक हात, दोन्ही हात पाण्यात ओले करून एक हात खाली आणि एक हात वरती असं हलवारपणे असं त्यांना थापत घ्यायचंय.
मध्ये मध्ये असा हाताचा तळव्याने हळूहळू प्रेस करायचं आहे. कच्ची उकडीची जर भाकरी केली तर मग ते साईड साईडला असे कडं फाटत जातात, म्हणून मी या पिठाला पाण्याची उकड घेतली. नवीन असाल तर तुम्ही ती हाताने पण लाटून करू शकता, त्या पद्धतीने पण मी दाखवते. इथे आपली एकसारखी भाकर थापून झाली आहे. तवा पण छान गरम झाला आहे. अशीला हातावर घेऊन तव्यात टाकायची आणि वरतून तिला पाणी लावायचे आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. याच प्रकारे मी दुसरी पण भाकरी करून दाखवते. ती तव्यात टाकली तोपर्यंत आपण इकडं दुसरी भाकरी करून घेऊ. जेव्हा आपण भाकरी करायला घेतो तेव्हा थोडंसं पीठ पुन्हा इथं परातीत मळून घ्यायचं छान असं, आणि परातीला थोडासा पाण्याचा हात असं लावून या पद्धतीने करून घ्यायचं. हळूहळू ह्या हातांच्या चार बोटांनी थापायची आहे आणि मध्ये मध्ये हाताचा तलवा लावायचा आहे. जो कोणी नवीन असेल अशी भाकरी बनवत त्याला नक्की येईल ह्या पद्धतीने बनवली तर. याच्याला जो आपण या भाकरीला जो पाणी लावला होता तो पूर्ण पाणी सुकला आहे. आता मी ही भाकर पलटी करून घेते. आपली ती भाकर होईपर्यंत आपण दुसरी पण ही बनवून घेतली तोपर्यंत.
माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे मी माझी नवीन व्हिडिओ पडली तर लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. हिला हाताने चांगली चारी बाजूनी प्रेस करायची. पोलीपाटावर लाटण्यापेक्षा ही भाकरी खूप चवीला छान लागते, मला तर खूप आवडते. आणि ही भाकरी छान अशी डायरेक्ट गॅसवर, लोक चुलीवर करतात पण आता सिटीमध्ये कुठे चुली, मग आपण ही गॅसवर करतो. तुम्ही बघू शकता छान मस्त ती फुगते. मी गॅसला हा गॅस सेवर लावून घेतला आहे, ज्याने गॅस वाया जात नाही आहे. अशी दोन्ही बाजूने अलटी पलटी करून तुम्ही बघू शकता छान अशी टम्म ही फुगलेली भाकरी आणि मस्त भाजी कांदा सोबत ही ज्वारीची गरमागरम भाकरी. आपली दुसरी भाकरी पण करून झालेली आहे आणि तिला पण वरतून थोडा पाणी लावायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या भाकरी करून ती आहे. पलटी करून घ्यायची. छान अशी हिला पण, या भाकरीला पण आपण लगेच इकडं छान अशी फुगली आहे. तिला दुसऱ्या बाजूने पण आपण मस्त शेकून घेऊ. पूर्ण कडकड आपण तिला शेकून घ्यायचं आहे. दुसरी पण भाकरी आपली झालेली आहे. कशी बनवायची ती पण मी ही भाकरी दाखवते. असं गोल उंडा बनवून तिच्यावर थोडंसं पीठ टाकून ह्याच प्रकारे तिला पण फिरून घ्यायची. फिरून झाल्यानंतर थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि लाटून घ्यायची.
आपण तांदळाच्या भाकरी बनवतो त्याच प्रकारे ह्या भाकरी बनवायच्या आहेत. लाटून भाकरी जास्त पातळ येते आणि थापणीची थोडीशी जाडसर असते आणि कडक थोडीशी असते, पण चवीला खूप छान असते लाटून भाकरी करतो त्याच्यापेक्षा. भाकरी लाटून झाली आहे. आपण ही तव्यात टाकलेली भाकरी आता आधी करून घेऊ. छान अशी टम्म ही भाकरी फुगली आणि तशीच मऊ एकदम असणार, मऊ लुसलुशीत. ह्या भाकरी आपण व्हेजसोबत तर खाऊ शकतोच, पण नॉनव्हेज चिकन सुक्का, मटन याच्यासोबतही छान लागते. ही लाटून भाकरी बनवलेली आहे. अशा पद्धतीने मी दुसरी पण भाकरी दाखवते तुम्हाला. आणि हिला पण तसंच पाणी लावायचं आहे. पाणी लावायचं म्हणजे फक्त हात ओला करून ना त्या भाकरीवरनं फिरून घ्यायचंय. अशी छान अशी तिला कडेकडेने पहिला आधी कड तिची भाजून घ्यायची दाबून दाबून. आणि माझ्या मनीषा यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आली तर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि अशा पद्धतीने जर नवीन जरी असाल तरी तुम्हाला भाकरी जमू शकते. पाण्याचा अंदाज असा की मी 3 कप पिठाला 1 ग्लास पाणी घेतलेला. अशा पद्धतीने मी सगळ्या भाकरी बनवून घेते.